संभाजी राजे यांना विनंती करण्यात येते की त्यांनी या ठिकाणी मोर्चाला संबोधित करावं संतोष देशमुखांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलो आहोत आता लोकशाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळे मी मनोज पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला मी अगोदर बोलतो तर त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवला की संभाजीराजे असतील मोठे पण त्याच्यापेक्षा मोठं ते घराण आहे आणि म्हणून त्या घराणीच्या वतीने सुद्धा मी त्यांचा मनापासून सहभाग व्यक्त करतो संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो आणि मला असं वाटलं की आपण तिथं का नाही महाराष्ट्रात लगेच पोहोचणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्यांना सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांना मला दोन मिनिट विराज पाहिजे दोन मिनिटं विराज न हा विराज संतोष भाऊचा मुलगा या विराजकट तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळीने त्यांच्या भौतिक भावाने मला मला फोटो दाखवला ज्या ज्या क्रूर पतिनी त्यांना मारलं गेलं हत्या केली या शिवाजी महाराजांच्या घरातच्या सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघलो नाही मला पावलं नाही ते मी घेरून गेलो हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराजांचं शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे का काय आपला अधिकार होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला कट दिलेत का ही दाशत म्हणजे ज्या पद्धतीने ज्या क्रूर पद्धतीने मारलं गेलं त्याच्यावर आजही निर्णय होत नाही हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे मी जास्त काय बोलणार नाही आज मी मुद्देशीर बोलणार आहे आणि ज्यावेळी मी, ते ते घर मी, मी, हो मी त्या घरच्या मंडळीला भेटलो बोललो त्याच्याची चर्चा केली अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली आता एकच निर्णय मी घेतला एकच निर्णय मी घेतला तो निर्णय हा होता आणि सगळ्यांच्या समोर जाहीरपणाने मी त्यावेळी बोललो की हा जो मोरक्या आहे त्या मोरक्याचा आश्रय देतात जो कोण आहे तो धनंजय मुंडे मी नाव घेऊन सांगतोय नाव घेऊन कोर्ट करून सांगतोय छत्रपती केव्हा कोर्ट करत नाही तरी मी कोर्ट घेऊन सांगतो तो आश्रय दादा धनंजय मोंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होत मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील का देतील हकलपट्टी करतील पण मी सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज आणि ते सांगण्यासाठी मी तर आलोय आणि ते म्हणजे जर का त्याला पालकमंत्री पद दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घेणार आम्हाला दहशत चालत नाही आम्हाला दहशत चालला नाही शिवाजी महाराजांचं हे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे आणि इथं जर दहशत कोण पसरत असेल तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य आहे मी इथं येणार काय चाललंय आपल्याला बीड बिहार करायचंय का बीड बिहार करायचंय मग आपल्याला इथं सगळ्यांनी रस्त्यावर उतरल्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही हे महाराष्ट्र आहे आपलं हे आप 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 बीड आपल्याला हे बिहार नाही आपलं हे महाराष्ट्र बीडवर आमचं प्रेम आहे हो तिथं एकोणीस दिवस झालेले किती दिवस झालेत एकोणीस दिवस झालेत आरोपी सापडत नाहीत ते तीन आरोपी सापडत नाहीत अजून आणि त्यांचा मोरक्या मला शब्द हा मी धरून घेतला हा मोरक्या त्यांचा आहे कसा मोरका आहे तो सगळ्यांनी इथं व्यक्त्यांनी सांगितलं तो मोरक्या हा इंस्टाग्राम इंस्टाग्रामवर त्याची पोस्ट आता मी दर्शनाला गेलोय हे कस चालते मला मुख्यमंत्र्यांना विचारायचंय सरकारला विचारायचं आहे हे कसं तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावली मानतात ठीक आहे त्या एसआयटीवर मी बोलतो पण हे सुद्धा बोलून दाखवतात त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये खंडणी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय इथल्या मोठ्या सभेत पंकजा मुंडे म्हणतात काय म्हणतात की हा वाल्मी कराड हा धनंजय मुंडेच पान सुद्धा आलं ह्याच्यामुळं हे कोण बोलतय मी नाही कोण बोलते धनंजय मुंडे बोलतात आणि धनंजय मुंडे हे सुद्धा म्हणतात पंकजा मुंडे म्हणतात धनंजय मुंडे काय म्हणतात माझे त्यांचे जीवनाचे संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय की त्याला या मोरख्याला वटमुक्त्या पत्र सुद्धा दिलेले व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला वटमुक्त्यान पत्र दिलं कोणाला दिलं जातं पत्र जो विश्वास हो त्याला दिलं जात मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही कराला अटक करण्यासाठी त्याला माहित नाहीये कुठे रात्र बोलतात कुठं काय करायचे कसे पैशाचे उलाटन करतात हे सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला मग त्याला माहित नाही माहित नाही कुठं ठेवलंय सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना आहे पूर्ण महाराष्ट्राला ह्याची कल्पना आहे पण आता आम्ही कदापि ही दशक खपून मुळीच केणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि सुद्धा अजितदादा सांगायचे पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आले तुमचं तुम्ही आला पण सुद्धा अजितदादा तुम्ही आयुष्यापूर परखटपणाने बोलून टाकला मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत तुमची परखटपणाने करेक्ट आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही आता कार्यक्रम करेक्ट करून दाखवा तुमच्या जर धमक असेल तुमच्या जर हिंमत असेल त्या पहिल्या या मंत्रीला हकल काढायला पाहिजे करा मंत्री मध्ये हो कसा सण करायचा आपण एक एक क्षण तर आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वार केले किती वार केले हे महाराष्ट्र आहे काय आमचा अधिकार शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं काय अधिकार आहे आम्ही पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांचं म्हणायचं सगळ्या समाजातले लो लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले ओ तो बिचारा संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेलं नाही तो काय म्हटलं मी सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन टर्म ही सरपंच आहे सामान्य घरातला त्याचा जन्म गरीब मुलगा प्रामाणिकपणे एवढंच तीन तीन वर्ष सरपंच पद बुसोन तीन तीन टर्म हे कोणाला चेष्ट नाही मला नाही वाटत महाराष्ट्र तो कोणाला वाचवायला जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अशोक सोनवला बहुतेक त्या मुलाला वाचवायला जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा मोर्चा घडलाय ज्याच्या जातीच्या धर्माच्या पलीकड पली आणि ह्याचा निर्णय सरकारने देणं गरजेचं एक चांगली मागणी आहे आवड साहेब तुम्ही मी चर्चा करत होतो ती म्हणजे एसआयटी नेमलेली आहे आणि त्या दिवशीचा मी घरी गेलो होतो त्यांच्या वेळी घरातल्या मंडळी सुद्धा त्यांच्या सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या गावातल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं अजे तुम्ही आवाज हा उठवणं गरजेचं आहे आम्हाला अधिकारी कोण पाहिजे वर आम्हाला अधिकारी कुमावत सारखा अधिकारी द्या ज्याला इथं बाहेर पेटलेला सगळ्यांचं ऐकम का कुमावतला इथं बाहेर काढलं शहाजी उमापसारखा का अधिकारी आम्हाला द्या शहाजी उमापसारख आम्हाला अधिकारी आम्हाला पारदर्शकपणाने याचा निर्णय लागायला पाहिजे पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं सरकारनी तर बघायचं काय आक्रोश आहे एवढ्या उडाताना सुद्धा हजारो लोक इथं इथं भेटले एक माणूस इथन आणला नाही ही आणलेले लोक नाही आक्रोश दाखवायला सगळे आले हे बघा उजवीकडे कसे बसले कोकावरती पत्रावर कोण बसलोय कोणासाठी हे संतोष देशमुखांसाठी तर बसले पण संतोष देशमुखाच्या बरोबर ती माणूस की जपण्यासाठी हे सगळे जपले क्रूर परा हा संपवण्यासाठी इथं बसलोय माझी सगळी तुमच्या नेत्याकडनं सगळ्यांना विनंती राहणार तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील जे कोण असतील अहो राजकारणाच्या पलीकडे विचार करू राजकारणाच्या पलीकडे सांगू हा संतोष देशमुख हा नुसता निमित्त संतोष देशमुख हा निमित्त पण ही दहशत प्रामुख्याने बीड मध्ये या वीस पंचवीस वर्ष सगळ्यात सांगितलं रील्स दाखवले मला मी घाबरून घेऊ तुमचे रिल्स बघून बाराशे तेराशे तुमचे गण लेसन स्वतः मंत्री महोदय स्वतः बंदूक घेऊन बंदुकाचा बंदु अधिकार आमचा आहे आम्ही बंदूक आमच्या माप आहेत बंदुक आहे पण आम्ही हातात धरले का बंदूक अशी धरली का आणि आज नाही साडेतीनशे वर्षापासून आम्हाला सवय रक्तात आहे आमच्या रक्तात असून सुद्धा ही भाषा नाही किंवा किंबुन कोणा तलवार दाखवणं किंबुन बंदूक दाखवणं आम्ही आयुष्यात करू शकत नाही तेही सुद्धा लोकशाहीत त्यांनाच मंत्री पद देत आहे तुम्ही बस शेवटचा हे सगळ्यांनी जर मार्ग निघाला नाही मनोहर नारांगे असतील सगळे मंत्रिमंडळ सगळे बाजी मंत्री असतील आजी, मंत, आजी मंत्री आजी को मंत्री कोण बाकी सगळे आमदार गण असतील सगळ्या पक्षातले लोक असतील सगळ्या समाजातले लोक असतील आपल्याला ह्याच्यातनं जर नाही न्याय मिळाला तर शिवाजी महाराजांचा शाहू फुले आंबेडकरचा विचार आपण बुडीत घालणार हा माझा सगळ्यांना मेसेज आहे हा महाराष्ट्रात माझा एकच मेसेज आहे मी मोठा नाहीये परत येतं सांगतोय छत्रपती घराणं मोठं आहे आणि छत्रपती घराण्याचं नाव आणि त्यांचे संस्कार आपल्या जपाचे असतील तर माझ्यासारखा सुद्धा संभाजी छत्रपती संभाजी संभाजीराजेने संभाजी छत्रपती सुद्धा हा तुमच्या बरोबर असणार आहे तुमच्या शेवटच्या घटका परत असणार आहे या न्याय म्हणून देण्यासाठी आपलं सगळं काय असणार आहे मी काय काय करणार आहे मी तर बोलणार नाही ते विराजला माहित आहे त्यांच्या भगिनीला माहित आहे त्यांच्या भावना सुद्धा माहित मी त्या दिवशीच बोलून आणल त्यांना मी तर माझं मा, मी ते बोलून मी छोटपणा करणार मी जबाबदारी काय घेतली मी त्यांनाच सांगितले बाकी कुठल्या मी पेपरला सा, सुद्धा सांगितलं बोलून दाखवलं नाही किंवा प्रेस मीडियाला सुद्धा मी सांगितलं नाही आणि तो जो दिलेला शब्द माझा ताई आणि विराज हा माझा शब्द आहे आणि परत एकदा आपल्याला सगळ्यांना श्रद्धांजली व्हायची आहे म्हणून कोणी इथं हलू नका बाकी सगळे संयोजक सांगतील एवढं बोलून टाकतो जय हिंद जय महाराष्ट्र